नमस्कार. जमीन आपल्या सगळ्यांसाठी किती महत्त्वाचा शब्द आहे, नाही का? फक्त मालमत्ता नाहीये ती, तो आपला वारसा आहे, आपलं घर, आपली शेती आणि भविष्याची एक प्रकारची हमीच आहे. पण विचार करा, याच महत्त्वाच्या जमिनीच्या व्यवहारांवर भ्रष्टाचाराची एक अदृश्य सावली पडलेली आहे आणि ही सावली महाराष्ट्रातल्या अनेक जमीन मालकांना त्रास देतेय. तर आजच्या ह्या विश्लेषणामध्ये आपण याच गंभीर समस्येचा खोलवर जाऊन वेध घेणार आहोत. आणि म्हणूनच हा प्रश्न खरं तर आपल्या सगळ्यांनीच स्वतःला विचारायला हवा. कारण बघा, जमिनीचे व्यवहार वरून कितीही सरळ साधे वाटले ना, तरी त्यात असे काही छुपे धोके असू शकतात की जे थेट आपल्या हक्कांवर घाला घालू शकतात. आणि असं समजू नका की हे फक्त दुसऱ्यांसोबतच होतं. नाही, ही परिस्थिती कोणावरही ओढवू शकते. तर मग मुद्दा अगदी स्पष्ट आहे. अनेकदा सामान्य दिसणाऱ्या सरकारी कामांमागे एक भ्रष्ट व्यवस्था काम करत असू शकते. पण एक मिनिट, घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही. कारण आजचं आपलं हे विश्लेषण फक्त समस्या दाखवण्यासाठी नाहीये. उलट त्याविरुद्ध कसं लढायचं, स्वतःच्या हक्कांचं संरक्षण कसं करायचं यासाठी एक व्यावहारिक मार्गदर्शक ठरणार आहे. तर मग आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी हा छुपा कर म्हणजे नक्की काय आहे ते समजून घेऊ. मग लाचखोरी नेमकी कशी चालते ते बघू. त्यानंतर आपल्याकडे कोणती डिजिटल आणि कायदेशीर ढाल आहे यावर नजर टाकू. मग येईल सगळ्यात महत्त्वाचा भाग, जमीन मालकाची कृती योजना. आणि शेवटी या पूर्ण व्यवस्थेत काय सुधारणा व्हायला हव्यात यावरही बोलू. चला तर मग सुरुवात करूया.
चला तर मग आपल्या पहिल्या मुद्द्याकडे वळूया. जमीन भ्रष्टाचार, एक छुपा कर. आता ह्याला छुपा कर का म्हटले माहितीये? कारण जमिनीचा कोणताही व्यवहार असो, अगदी साधा फेरफार असो, मोजणी असो किंवा सातबाराचा उतारा काढायचा असो, काही ठिकाणी मुद्दाम अडथळे आणले जातात. आणि मग याच अडथळ्यांचा फायदा घेऊन काही अधिकारी पैसे उकळतात. म्हणजे हे का अनधिकृत करासारखंच झालं नाही का?
तर मग हा भ्रष्टाचार नक्की चालतो कसा? म्हणजे कोणत्या युक्त्या वापरल्या जातात? बघा, सगळ्यात कॉमन आहे, साहेब फाईल पुढे सरकवायची आहे. हे वाक्य तर अनेकांनी ऐकलं असेल. म्हणजे आपलं नियमित काम करून घेण्यासाठीच लाच मागितली जाते. जमिनीची मोजणी करायची असेल तर त्यासाठी वेगळे पैसे लागतात. अनेकदा तुमचं काम मुद्दामून थांबवून ठेवलं जातं. कशासाठी? तर तुम्ही कंटाळून पैसे द्यावेत म्हणून. आणि सगळ्यात धोकादायक प्रकार म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावर चुकीची नोंद करतो अशी धमकी देऊन ब्लॅकमेल करणं. आता हे जे काही आपण बोलतोय या काही हवेतल्या गोष्टी नाहीत, हे सगळं प्रत्यक्षात घडतं. चला आता काही खरी प्रकरणं पाहूया, ज्यामुळे या व्यवस्थेतल्या त्रुटी आपल्यासमोर अगदी स्पष्टपणे येतील.
अँटी करप्शन ब्युरो म्हणजे ACBच्या अलीकडच्या कारवायांवर नजर टाकली ना, तर या समस्येची गंभीरता आपल्या लक्षात येईल. बघा, ठाण्यात जमीन मोजणीसाठी लाच घेताना सर्वेक्षक सापडला. रायगडमध्ये फेरफार करायला 10,000 रुपये मागताना तलाठ्याला अटक झाली. कोल्हापूरचं उदाहरण तर अजूनच धक्कादायक आहे. आणि नाशिकमध्ये तर काय, 7/12वर फक्त नाव नोंदवण्यासाठी चक्क 1000 रुपयांची लाच घेतली जात होती. यावरून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होतीये, ही समस्या कुठल्या एका जिल्ह्यापुरती मर्यादित नाही, ती राज्यभर पसरलेली आहे. आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे सुप्रीम कोर्टाने एक गोष्ट अगदी स्पष्ट केली आहे की तुमच्या 7/12 उतार्यावरची नोंद किंवा फेरफारची नोंद ही तुमच्या मालकी हक्काचा अंतिम पुरावा नाही. नाही, त्या नोंदी फक्त महसुली कामासाठी असतात. तुमचा मालकी हक्क तुम्हाला स्वतंत्रपणे सिद्ध करावा लागतो. याचा अर्थ काय? याचा अर्थ मी तुमच्या सातबाऱ्यावर वेगळी नोंद करतो अशी धमकी देऊन जे ब्लॅकमेलिंग चालतं, त्याविरोधात हा निकाल म्हणजे आपल्या हातातलं एक मोठं शस्त्र आहे. ठीक आहे, आत्तापर्यंत आपण समस्या काय आहे, ती किती गंभीर आहे हे सगळं पाहिलं. पण आता वळूया उपायांकडे. कारण प्रत्येक जमीन मालकाच्या हातात अशी काही शक्तिशाली डिजिटल आणि कायदेशीर साधनं आहेत जी या भ्रष्टाचाराविरोधात अक्षरशः ढालीसारखं काम करू शकतात. हो, एक गोष्ट सगळ्यांनीच मनावर बिंबवली पाहिजे की जमीन मालक अजिबात असहाय्य नाहीत. आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त ताकद आपल्या हातात आहे. गरज आहे फक्त कोणती साधनं वापरायची आणि ती कधी वापरायची हे माहीत असण्याची. चला तर मग बघूया ही ताकदवान साधनं आहेत तरी कोणती. तर आपलं डिजिटल हत्यारं कोणती आहेत बघूया. जमिनीची कागदपत्र ऑनलाईन बघायची आहेत, 7/12 8 फेरफारची स्थिती तपासायची आहे, त्यासाठी MahaBhulekh पोर्टल आहे. मालमत्तेची नोंदणी, ई फायलिंग किंवा जुने दस्तऐवज शोधायचे आहेत, IGR Maharashtra तुमच्यासाठी आहे. एखादं ऑफिस तुम्हाला माहिती देत नाहीये, मुद्दाम टाळाटाळ करताय, तर RTI ऑनलाईनचा वापर करा. आणि या सगळ्यातूनही काहीच झालं नाही तर थेट तक्रार निवारण पोर्टलवर जाऊन राज्य सरकारकडे तक्रार नोंदवा. ही सगळी साधनं पारदर्शकता आणण्यासाठीच बनवली आहेत. फक्त डिजिटल साधनच नाहीत, तर कायद्याचंही एक भक्कम कवच आपल्यासोबत आहे. आपण आत्ताच पाहिलं की सुप्रीम कोर्टाने काय म्हटलंय, फेरफार म्हणजे मालकी नाही. त्याचबरोबर महाराष्ट्र जमीन महसूल संहितेचं कलम 150 काय सांगतं माहितीये? ते सांगतं की कोणत्याही फेरफारच्या नोंदीसाठी सार्वजनिक नोटीस देणं बंधनकारक आहे. हा आपला हक्क आहे आणि तो आपण बजावला पाहिजे. या कायदेशीर गोष्टी माहीत असणं खूप गरजेचं आहे. चला तर मग आता या सगळ्या माहितीला एकत्र करून एका ठोस कृती योजनेकडे, एका ॲक्शन प्लॅनकडे वळूया. ही एक 8 पायऱ्यांची सोपी मार्गदर्शिका आहे, जी आपल्या मालमत्तेच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी खूपच उपयोगी ठरू शकते.
तर ही आहे आपली 8 कलमी संरक्षण योजना. यात काय आहे? फेरफारसाठी लगेच अर्ज करा, प्रत्येक गोष्टीसाठी डिजिटल पुरावे वापरा, लाच तर अजिबात देऊ नका, सगळ्या गोष्टी कागदावर आणा, हुशारीने RTIचा वापर करा, तक्रार योग्य वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत न्या, आपले मालकी हक्क नेमके काय आहेत हे नीट जाणून घ्या आणि हो, कोणी माहिती देत असेल तर त्याच्या सुरक्षिततेचीही काळजी घ्या. या सगळ्यांचा सार एकच आहे, स्वतः ॲक्टिव्ह राहा, टेक्नॉलॉजी वापरा आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्यवस्थेला कागदावर उत्तर द्यायला भाग पाडा. आणि हो, लाच कधीच नाही.
आता हे बघूया की नेमकं काय करायचं आणि काय नाही करायचं. नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीची लेखी पावती आणि कामाला उशीर होत असेल तर त्याचं लेखी कारण मागा. दुसरीकडे चहा पाणी किंवा कोणतीही असली अनधिकृत फी अजिबात देऊ नका. अधिकाऱ्यांच्या तोंडी बोलण्यावर विश्वास ठेवू नका. त्याऐवजी MahaBhulekh आणि IGR सारखे ऑनलाईन पोर्टल्स वापरा. आणि जर कोणी लाच मागितलीच तर अजिबात घाबरू नका, सरळ ACBकडे तक्रार दाखल करा. आता RTI म्हणजे माहितीचा अधिकार हे एक ब्रह्मास्त्र आहे असं समजा. या कायद्याचा वापर करून आपण काय करू शकतो? आपण आपल्या फाईलवर काय कारवाई झाली, त्यावरील फाईल नोटिंग काय आहे, आपली फाईल कोणत्या टेबलावरून कोणत्या टेबलवर गेली म्हणजे मूव्हमेंट शीट, आणि कामाला उशीर का होतोय या सगळ्याची अधिकृत माहिती मागवू शकतो. असं केल्याने एक ऑफिशियली कागदोपत्री पुरावा तयार होतो आणि मग समोरच्याला उत्तर द्यावंच लागतं.
बरं, हे तर झालं की आपण वैयक्तिक पातळीवर काय करू शकतो. पण या समस्येवर कायमचा तोडगा काढायचा असेल तर पूर्ण व्यवस्थेतच मोठ्या सुधारणा करण्याची गरज आहे. सरकारने एक पारदर्शक आणि जबाबदार सिस्टम कशी तयार करायला हवी त्यावर एक नजर टाकूया.
हा तक्ता म्हणजे सुधारणांचा एक ब्लूप्रिंटच आहे. यात प्रत्येक अडथळ्यावर एक टेक्नॉलॉजिकल उपाय आणि एक धोरणात्मक उपाय दिला आहे. उदाहरणार्थ, कामं वेळेवर होत नाहीत, मुद्दाम उशीर केला जातो, त्यावर उपाय आहे पूर्ण प्रक्रिया ऑनलाईन करा, लोकांना SMS alert पाठवा आणि वेळेत काम नाही झालं तर आपोआप दंड लागावा असं धोरण आणा. बनावट कागदपत्रांचा धोका आहे, मग IGR, MahaRERA आणि महसूल विभाग या सगळ्यांना एकमेकांशी जोडा. असे बदल केले तरच संपूर्ण व्यवस्था पारदर्शक बनेल. आणि या सुधारणांपैकी एक सर्वात मोठी आणि क्रांतिकारी सुधारणा म्हणजे एक राज्य एक नोंदणी. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की आपण आपल्या मालमत्तेची नोंदणी महाराष्ट्रातल्या कुठल्याही सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये करू शकू. यामुळे काय होईल? काही ठराविक कार्यालयांची जी एकाधिकारशाही किंवा मक्तेदारी चालते ती संपेल. आणि जिथे मक्तेदारी संपते तिथे भ्रष्टाचाराला लागणारा लगाम आपोआपच घट्ट होतो.
तर मग ह्या सगळ्या चर्चेचा जिस्ट काय? अगदी सोप्या तीन पायऱ्या लक्षात ठेवा. पहिली पायरी, सरकारी पोर्टल्स वापरा. दुसरी पायरी, त्याने काम नाही झालं तर RTI वापरा. आणि तिसरी पायरी, तरीही मार्ग निघाला नाही तर अधिकृत तक्रार करा. पण या सगळ्यात एक गोष्ट कधीच विसरायची नाही, लाच कधीही कोणत्याही परिस्थितीत देऊ नका. आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण कोणत्याही प्रामाणिक मालकावर अशी वेळ यायलाच नको की जिथे त्याला लाच देणं किंवा आपले हक्क गमावणं यापैकी एकाची निवड करावी लागेल. ही लढाई फक्त पैशांची नाही, तर न्यायाची आहे.
आणि शेवटी हाच प्रश्न उरतो. पारदर्शकता आणण्यासाठी, भ्रष्टाचाराशी लढण्यासाठी सगळी साधनं आज आपल्याकडे उपलब्ध आहेत. कायदे आहेत, टेक्नॉलॉजी आहे. प्रश्न फक्त एकच आहे, आपण ती वापरण्यासाठी खरंच तयार आहोत का? याचं उत्तर आपल्या सगळ्यांच्या कृतीमध्येच लपलेलं आहे.